प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सात ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता आदित्यला मुक्ताबद्दलचे सगळे गैरसमज दूर होणार आहेत आणि सावनी खोटं बोलते आणि मुक्ता खरंच मनाने खूप चांगली आहे याचा उलगडा तर होणारच आहे, पण त्याचबरोबर मिहिकाने आता मात्र हर्षला बरोबर तावडीत अडकवलेलं आहे. इकडे आता सात ऑगस्टच्या भागामध्ये इंदिरा सांगत असते, बाळा आज माझ्या हातून तू एक घास खा असं म्हणत आदित्यला ती घासावरती घास भरवत असते. आता तोपर्यंत कोमल म्हणते, असं कसं, आधी आता माझ्या हाताने एक घास खाणार असं म्हणत कोमल त्याला घास भरवते. मग स्वाती येते, स्वाती म्हणते, हे काय म्हणजे आता फक्त छोटीच आत्या भरवणार की काय, मी आहे ना माझ्या हाताने सुद्धा आधी बाळा तुला आता घास खायचा आहे असं म्हटल्यावर ती लक्की म्हणतो, मग काका काय करणार, काकाला सुद्धा घास भरवायला हवे की नको असं म्हणत लक्की सुद्धा आता छानपैकी घास भरवायला लागतो. इतके सगळेजण लाड प्रेम आणि हे सगळं करत असताना आता मात्र आदित्य खूप सुखावतो. या सगळ्यांच्या प्रेमाचा आदित्य खरं तर भुकेला असतो. त्याला आतापर्यंत फॅमिली आणि या सगळ्याचा एक जे उणीव भासत असते ती उणीव त्याची आता पूर्ण केलेली असते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं सावनी पाहत असते आणि सावनी विचार करत असते, असं जर का घडलं ना तर याला या सगळ्यामध्ये जे काही इंटेन्शन आहे माझं ते इंटेन्शन निघून जाईल आणि याला कळणारच नाही की या घरामध्ये आपल्याला राहण्यासाठी काय करायला लागतंय ते. नाही नाही, हा जर का प्रेमामध्ये ह्या पूर्णपणे या लोकांच्या अडकला तर माझं ह्या घरात राहणं मुश्किल होईल. तर मला आदित्यला या सगळ्यामध्ये आता मात्र सतत जाणीव करून द्यायला पाहिजे की या घरामध्ये राहण्यासाठी त्याला काय करावं लागेल असं म्हणत इकडे आता सावनी इतका नीच विचार करते, स्वतः आई असून सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी मात्र आता आदित्यचा वापर करायला ती कमी करणार नसते. तोपर्यंत इकडे आधी मात्र सगळ्यांच्या सोबत टाइम स्पेंड करत असतो. इकडे तोपर्यंत मिहिकाने मुक्ताचा फोटो हातामध्ये घेतलेला असतो आणि मुक्ताचा फोटो हातात घेत ती आता एकटक तो फोटो पाहत असते आणि बिचारी रडत असते. आणि ताई, तू मला समजवण्याचा किती प्रयत्न केलास, पण तुझं त्याच वेळेला जर का मी ऐकलं असतं ना तर या सगळ्यामध्ये मी खरंच अडकले नसते. त्यावेळेला तू मला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, हर्षबद्दल तू मला वॉर्निंग दिली होतीस, पण मीच मूर्खपणा केला, मीच फॅमिली या सगळ्या झंझटमध्ये अडकले. मला वाटलं की माझी सुद्धा एक फॅमिली असेल, तुझ्यासारखं मी पण माझ्या सासरी नीट वागेन, पण नाही, तुझं म्हणणं ऐकायला हवं होतं. तुला अनुभव आहे, तू सगळ्यांना चांगली ओळखतेस, खरंच मी चुकले आणि त्याची शिक्षा मी भोगते.
ताई आणि तुला जो त्रास झाला ना त्यासाठी खरंच सॉरी, माझ्यामुळे तुला खूप त्रास झालेला आहे, मला माहिती आहे ना, असं म्हणत बिचारी मिहिका मुक्ताचा फोटो उराशी कवटाळत एकटीच रडत बसलेली असते. तोपर्यंत तिकडून आता हर्ष येतो. हर्ष म्हणतो, असं किती दिवस रडत बसणार आहेस मिहिका? म्हणजे आता मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास झालाय, तुझ्या मर्जीविरुद्ध हे लग्न झालंय, तरी सुद्धा आता काहीही केलं तरी हे लग्न तुला एक्सेप्ट करायलाच पाहिजे. म्हणजे आता लग्न तर आपलं झालेलं आहे, त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये तू स्वतःला असं रडत बसून किती वेळ त्रास करून घेणार आहेस? तू रडत बसू नकोस. या लग्नामध्ये मूव्ह ऑन होणं हे एक आणि एकच आता आपलं कर्तव्य असणार आहे आणि याच्यासाठी माझ्याकडे एक चांगला उपाय सुद्धा आहे. यावरती आता मात्र मिहिका त्याच्याकडे पाहते, तर आता इकडे लगेचच हर्ष म्हणतो, हो या सगळ्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे आपला हनीमून. आपला हनीमून असेल ना घडून आला की हे सगळं खूप छान पद्धतीने होऊ शकतं. ॲम्स्टरडॅम ॲम्स्टरडॅमसाठी मी तुझी तिकीटं बुक केलेली आहेत, ती पण बिझनेस क्लासची, असं म्हणत तो आता बिझनेस क्लासची तिकीटं ही आता मिहिकाच्या हातात देतो आणि म्हणतो, मला माहिती आहे तू एका मिडल क्लास फॅमिलीमधून आलेली आहेस, मिडल क्लास फॅमिलीमध्ये तू इंडियाच्या बाहेर सुद्धा कधी गेलेली नाहीस, विमानाने प्रवास कधीच केला नाहीस आणि ते पण आता बिझनेस क्लासमधून मी तुला आता छानपैकी ॲम्स्टरडॅमला घेऊन जाणार आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्या नवीन नात्याची आपण सुरुवात करूया. यावरती मिहिका म्हणते, मीच मूर्ख होते, तुम्हाला काय वाटलं तुमच्या पैशाला भुलून मी हे सगळं करते आहे का? तुमच्या पैशाला भुलून मी तुमच्यासोबत लग्न केलंय का? बिलकुल नाही. ताई तरी मला सांगत होती की तुम्ही नेकलेस दिलात तेव्हा या अशा महागड्या गिफ्टला भुलू नकोस, हे असे महागडे गिफ्ट घेऊ नकोस, महागडे गिफ्ट देणाऱ्या लोकांचा डाव पण तसा असतो, पण मी मूर्ख ठरले, पण आत्ता नाही, एकदा मूर्ख तुम्ही मला बनवलं, पण यापुढे यापुढे तुम्ही मला कधीच मूर्ख बनवू शकत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं हे बाहेर फॉरेनला फिरायला नेणं आणि या सगळ्यामध्ये मला अडकवणं, तुम्हाला वाटत असेल की पैशाच्या हव्यासाला भुलून मी हे सगळं करेन, तर बिलकुल नाही, या सगळ्यामध्ये हे असं घडणारच नाही, असं म्हणत ती ॲम्स्टरडॅमची तिकीट आपल्या त्याच्यासमोर टराटर फाडून फेकून देते. हर्ष विचार करतो, म्हणजे हिला इतका माज. यावरती आता मिहिका सांगते, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवाल, पण नाही, मी तुम्हाला अडकवणार आहे. आता तुमचं बस झालं, जो त्रास द्यायचा तो तुम्ही दिलात, कोणत्या सिच्युएशनमध्ये आपलं लग्न झालंय हे पण माहिती आहे तुम्हाला, पण आत्ता आत्ता तुम्हाला मी अशा पद्धतीने अडकवेन ना की कळणार पण नाही. यावरती मिहिका त्याला चांगलीच धमकी देऊन निघून जाते. हर्ष विचार करतो, सावनीला जे जमलं नाही ना मला अडकवायला ते तुला जमणार, तू मला अडकवणार, सावनी नाही मला अडकवू शकली, तू काय मला अडकवणार, असं म्हणत हर्ष मनातल्या मनात आता मात्र चिडचिड करत असतो आणि मिहिका सोबत हनीमून फ्लॉप झाल्यामुळे स्वतःवरतीच राग काढत असतो. तोपर्यंत इकडे आता चिडलेली असते सावनी. चिडलेली सावनी आदित्यला सांगत असते, वा वा वा, काय तुझा तो फॅमिली ड्रामा सुरू होता रे? म्हणजे आता छोटी आत्तू काय भरवते, मोठी आत्तू काय भरवते, काका काय भरवतोय, तुझी आजी काय भरवते, तुला कळतंय का? इथे आपण राहतोय ते म्हणजे आश्रितासारखे, आश्रितासारखे राहत असताना तुला समजत नाहीये की ते लोक तुला आपला मुलगा वगैरे काही मानत नाहीयेत. त्या दिवशी मुक्ताला कळेल की तुझ्यावरती या घरात जास्त प्रेम केलं जातंय, ती सागर पप्पांचे कान भरेल आणि तुला ह्या घरातून बाहेर काढून देईल. तुला कळतंय का, आपल्याला ह्या घरात राहायचं असेल तर आपल्या मर्यादा ओळखून राहायला पाहिजे. अगदी काही तू इकडे मालकासारखा राहू नकोस, ते तुला अगदी आश्रितासारखेच वागवतायत, तू गेस्ट आहेस असंच वागवतायत म्हणून चार दिवसासाठी लाड करतायत, पण तू जर का त्याचा फायदा घेतलास तर या घरातून आपल्याला बाहेर निघावं लागेल. कळतंय का? या लोकांच्या मध्ये जास्त इन्व्हॉल्व झालास ना तर त्या मुक्ताला आवडणार नाहीये. तुला समजतच नाहीये मी काय सांगते ते. आधी तू काही लहान आहेस का? तू काही इथे लाड करून घ्यायला आलेला आहेस का? मी तुला किती वेळा ओरडून ओरडून हे सगळं सांगते पण तुला कळतच नाहीये, असं म्हणत सावनी आता आदित्यला नको त्या गोष्टीवरून ओरडत असते आणि नको ते बोलत असते जे एवढ्याशा जीवाला कळत पण नसतं. पण त्यावरती तो म्हणतो, मम्मा तुझं म्हणणं मला पटलंय, तू काळजी करू नकोस, यापुढे तू सांगशील तसंच मी करेन. यावरती आता सावनी म्हणते, मला काही तुला ओरडायला आवडत नाहीये बाळा, पण तुला मी सांगेन तेच करायला लागेल, नाहीतर या घरातून आपली हकलपट्टी शंभर टक्के. तोपर्यंत सई येते आणि आधी दादा चल ना आपण दोघं जण एकाच रूम मध्ये झोपूया, तू माझ्या रूम मध्ये झोपशील का, असं म्हणत ती आता आदित्यला स्वतःच्या रूम मध्ये झोपायला नेते. त्यावरती आदित्य म्हणतो, हो सई मी येतोय. आणि आदित्य सई सोबत जातो. तोपर्यंत तो निघताना सावनीला म्हणतो, मम्मा तू जे काही सांगितलेस ते मी लक्षात ठेवेन आणि तसंच वागेन, तू उगाचच चिंता करू नकोस, असं म्हणत एवढासा पोरगा आपल्या आईला त्रास होतोय असं वाटून तिला समजवत असतो. पण एवढी मोठी आई आपल्या मुलाला त्रास होतोय हे समजून त्याच्याशी नीट वागण्याचा प्रयत्न सुद्धा करत नसते. मग मात्र आदित्य आता रूममध्ये निघून गेल्यावरती सावनी विचार करते, वा सावनी वा, असंच आधीला बरोबर दाबून ठेव, आधीला दाबून ठेवलंस तर घरचे पण दाबून राहतील, घरचे दाबून राहिले तर आणि तरच या घरात तुला निवांतपणे राहता येईल आणि तुझं हे करता येईल, नाहीतर काही खरं नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी आदित्यला दाबण्याचं काम ती करत असते. तोपर्यंत तिकडे आता तिच्यासाठी जेवण घेऊन मुक्ता येते. मुक्ता जेवण घेऊन येते आणि तिच्या हातामध्ये ते जेवण देत म्हणते, सावनी तुमच्यासाठी जेवण आणले, जेवून घ्या. सावनी म्हणते, खरं तर मुक्ता या सगळ्याची खरंच काही गरज नव्हती, म्हणजे तुला कसं सांगू, आता ना मला सुद्धा या घरामध्ये राहणं खूप ऑकवर्ड वाटते, मी सुद्धा या घरातून बाहेर पडण्याचा विचार करते आहे, मी जॉबचा विचार करते आहे. माझ्या मैत्रिणीला मी सांगितलेलं आहे की माझ्यासाठी जॉब शोध, एकदा का मला जॉब मिळाला ना की मग मी इथून निघून जाईल. यावरती तिला वाटतं तिला आता मुक्ता थांबवेल, तिला मुक्ता बोलेल की कशाला तुम्ही इकडून जाताय, कशाला तुम्ही हे सगळं करताय, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, हो हो मी खरंच सांगते तुला, या सगळ्यामध्ये मी ना जॉबच शोधते आहे. मुक्ता म्हणते बरं आहे की मग तुम्ही जॉब शोधताय हे एका अर्थाने खरं तर चांगलंच आहे. स्वतःच्या पायावरती उभं राहणं हे कधीही चांगलं. तुम्ही लवकरात लवकर जॉब शोधा आणि ही जॉबची आयडिया ड्रॉप वगैरे काही करू नका बरं का, असं म्हणत आणि तुम्ही जॉब मात्र नक्कीच बघा असं म्हणत मुक्ता आता सावनीला जॉब बघण्यासाठी फोर्स करते. सावनी विचार करते बरी आहे, मला वाटलं होतं ही तर मला थांबवेल या सगळ्यामध्ये, पण ही तर बरी शहाणी दिसते. आणि मुक्ता आता सावनीला बरोबर मात देऊन तिकडून निघून जाते. सावनी विचार करते काय करू काय करू, हिचं ना वागणं म्हणजे अतिच जरा धीटपणाचं झालंय. पहिले अगदी घाबरून असायची पण हल्ली हिच्या वागण्यामध्ये एक वेगळाच धीटपणा आलाय. पण हिला काय वाटतं मी पण सावनी आहे, हिला काय वाटतं मी हिला अशी तशी सोडून देईन का. तोपर्यंत आता मुक्ता रूममध्ये येते. पाहते तर काय, आता आदित्य सईच्या रूममध्ये झोपलेला असतो. दोघं जण सईच्या रूममध्ये असतात. मग मुक्ता त्यांच्या अंगावरती पांघरून वगैरे टाकते आणि आता मुक्ता पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते. दोघांनाही छानपैकी अंगावरती पांघरून टाकून मुक्ता तिकडून निघून गेल्यावरती इकडे आता आदित्य उठतो. आदित्य उठतो आणि त्याच्या मनामध्ये सावनीने जे घाबरून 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 त्याला जे दडपण आणलेलं असतं ते आता तो विचार करत बसतो की या घरातून पण जर मला बाहेर हाकललं तर माझं काही खरं नाहीये, मग मी जाणार तरी कुठे, असा विचार करत तो आता सावनीने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आणतो आणि काय करू, याच्यामध्ये कसा काय मार्ग काढायचा असा विचार करत करत तो आता त्या रूममधून उठतो. रूममधून उठून तो आता दार उघडून बाहेर निघून जातो. मुक्ता किचन मधून आपल्या रूममध्ये जायला निघते. त्यावेळेला मेन डोर उघडं बघून मुक्ताला जरा भीतीच वाटते, कोण गेलं असेल बाहेर, म्हणून ती आता आदित्य आणि सई हे ज्या रूममध्ये झोपलेत त्या रूममध्ये डोकावते. तर तिच्या लक्षात येतं की आदित्य रूममध्ये नाहीये. आता मात्र जरा तिला टेन्शन येतं, आधी कुठे गेला असेल, सावनीच्या रूममध्ये झोपायला गेला असेल का, म्हणून ती सावनीच्या रूममध्ये जाते. सावनीच्या रूममध्ये जाऊन ती पाहते तर तिकडे सुद्धा आदित्य नसतो. मग मुक्ताला अधिकच चिंता वाटते. मुक्ता विचार करते कुठे गेला असेल हा, पुन्हा सईच्या रूममध्ये येते, नाही. पुन्हा सावनीच्या रूममध्ये जाते, नाही. मग ती विचार करते आदित्य हा पप्पांसोबत झोपायला गेला असेल का, म्हणून ती आपल्या रूममध्ये सागरच्या बाजूला येऊन पाहते तर सागरच्या बाजूला पण आदित्य नसतो. मग मुक्ताला चिंता वाटते, मेन डोर उघडा आहे आणि कोणत्याही रूममध्ये आधी नाहीये. या गोष्टीचा मुक्ताला भलतंच टेन्शन येतं आणि मुक्ता तिकडून तडक आता बाहेर निघते. कुठे गेला असेल आधी असं म्हणत ती आता रूमच्या बाहेर येते. जिथे जिथे शक्यता वाटते त्या ठिकाणी पाहण्यासाठी मुक्ता आता जायला लागते आणि मुक्ताच्या मनामध्ये खूप आता टेन्शन येतं. नक्की आदित्य कुठे गेला असेल, त्या बिचाऱ्या पोराच्या मनामध्ये काय चाललं असेल तिला काही कळत नसतं. त्याच वेळेला मुक्ताच्या जीवात जीव येतो.
ज्या वेळेला शांतिनिवास कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या बोर्डच्या समोर बेंचवरती तिला आदित्य बसलेला दिसतो. आदित्य बसलेला दिसल्यामुळे मुक्ता आता सुटकेचा निश्वास सोडते, पण दुसऱ्या क्षणाला त्या सुटकेची जागा आता चिंता घेते की हा पोरगा इकडे का आला असेल, म्हणून ती आदित्य काहीतरी पुटपुटत असतो ते लपून छपून ऐकायला लागते. त्यावरती आधी सांगत असतो, पप्पा आम्हाला घराबाहेर काढू नका, आम्हाला घर नाहीये, जर तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं तर आम्ही कुठे जाणार आहोत, आम्हाला कुठचंच दुसरं घर नाहीये, हर्ष हर्ष अंकलने पण आम्हाला घराबाहेर काढले आणि तुम्ही पण काढलं तर आम्ही रस्त्यावरती राहू का, पप्पा आम्हाला घराबाहेर काढू नका, असं म्हणत एकटाच आदित्य पुटपुटत असतो. आणि तोपर्यंत तिकडे मुक्ता येते. मुक्ता आदित्यच्या डोक्यावरती हात फिरवते, आधी बाळा काय झालं? आता आदित्य अधिकच घाबरतो आणि मुक्ता पुढे हात जोडतो, मुक्ता आम्हाला घराबाहेर काढू नका, कारण ना मला आणि माझ्या मम्माला दुसरं राहण्यासाठी कोणतंच ठिकाण नाहीये, हर्ष अंकल नाहीयेत, मम्माकडे पैसे नाहीयेत, हॉटेलला राहता येत नाहीये, आमच्या डोक्यावरती छप्पर नाहीये, आम्हाला ह्या घरातून बाहेर काढू नका, आम्ही रस्त्यावरती येऊ, असं म्हणत आदित्य वेगळ्याच पद्धतीत रडायला लागतो, जे मुक्ताला अपेक्षितच नसतं. मुक्ता आदित्यला आपल्या उराशी घट्ट धरते आणि आता आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करते, आदी बाळा तू या घराचा मुलगा आहेस, या घरातला आहेस तू, तुला कोण घराबाहेर काढणार, शांत हो बरं बाळा, हे घर तुझं आहे, या घरात तू हक्काने राहू शकतोस, असं म्हणत ती आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करते. आदित्यला उराशी कवटाळते, त्याला समजवते आणि त्यानंतर ती सांगते, तू एक काम कर बरं, तू तुझ्या सागर पप्पांच्या जवळ झोप, जा बरं, ते झोपले आहेत, त्यांच्या मिठीमध्ये छानपैकी झोप, मी जाते, असं म्हणत ती आता आदित्यला इकडे आता सागरच्या रूममध्ये आणते. सागरला जाग येते आणि तो पाहतो काय झालं आदी बाळा, असं का, आणि तुम्ही दोघं जण कुठे गेला होता इतक्या रात्रीचे? यावरती मुक्ता आता आदित्यला सागरच्या कुशीत झोपवते आणि सागरला इशारा करते की जे काही घडलंय ते मी तुम्हाला उद्या सांगेन, सत्या सध्या फक्त आदित्यला तुम्ही सावरा, असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला इशारा करते. त्यावरती सागर आता मुक्ताचं म्हणणं ऐकतो, आदित्यला आपल्या उराशी कवटाळतो आणि काहीतरी बिनसलंय हे मात्र त्याला समजतं. मुक्ता इशारा करते की मी सईच्या खोलीमध्ये झोपायला जाते, तुम्ही आदित्यला जरा सावरा, असं म्हटल्यावरती मग आता आदित्यला आपल्या कुशीत घेत थोपटत थोपटत सागर त्याला झोपवतो आणि मनात विचार करतो म्हणजे काहीतरी घडलंय, मुक्ता हा मुक्ताकडे आदित्य का गेला होता, असं काय घडलं आहे? आदित्यला मुक्ता आवडत नाहीये. सईने जरी मुक्ताला आई मानलं असलं तरी आदित्य राग करतो, पण मुक्तासाठी जशी सई तसाच आदी, त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा दुजाभाव नसतो, कोणत्याही प्रकारे ते दुजाभाव कधीच करत नाहीत. खरंच त्यांचं ना मन खूप मोठं आहे असा विचार करत तो आता आदित्यला झोपवतो आणि दुसऱ्या दिवशी मुक्ताला विचारण्याची वाट पाहत बसतो. मुक्ता मग सईच्या रूममध्ये जाऊन झोपते आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं जण एकत्र येतात. त्यावेळेला आता मात्र इकडे सागरला राहवत नसतं.
काय घडलंय काय नाही या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी तो मुक्ताकडे येतो आणि काय झालं, काल रात्री काय घडलं होतं यावरती मुक्ता आता सांगते, मी तुम्हाला काल रात्री बोलले नाही कारण त्याच्यासमोर काही बोलले तर त्याला पुन्हा तो विषय आठवेल आणि पुन्हा तो पॅनिक होईल. सागर म्हणतो, पण झालं तरी काय, एवढ्या रात्री कुठे गेला होतात तुम्ही दोघं जण? त्यावरती मुक्ता सांगते, अहो तुम्हाला काय सांगू, काल रात्री ज्या वेळेला मला जाग आली ना, मी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेले, नंतर बाहेर आले तर मेन डोर उघडं होतं आणि मेन डोर उघडा असून आदित्य रूममध्ये नव्हता. सगळ्या रूममध्ये पाहिल्यावरती मला खूप चिंता वाटली म्हणून मी बाहेर गेले तर आपल्या सोसायटीच्या बेंचवरती तो बसला होता आणि एकटाच बडबडत होता, काहीतरी पुटपुटत होता, मला काही कळलंच नाही. मी धावत जाऊन त्याच्याकडे गेले तर मला हात जोडून विनंती करायला लागला, मला घराबाहेर काढू नका, मला घराबाहेर काढू नका. यावरती सागर म्हणतो, काय असं का तो बोलला, असा त्याच्या मनामध्ये विचारच का आला की आपण त्याला घराबाहेर काढू म्हणून? यावरती मुक्ता म्हणते, मला पण कळत नाहीये त्या कोवळ्या मना कोवळ्या मुलाच्या मनामध्ये काय चाललं आहे, काय घडलं आहे. मी खरं सांगू का तर या सगळ्या गोष्टींचा त्याच्या मनावरती खूप परिणामच झालेला आहे. आपल्याला राहण्यासाठी एकही व्यवस्थित घर नाहीये हे त्याच्या मनाने अचूक हेरलेलं आहे आणि त्यामुळे तो असं म्हणत होता. यावरती आता मात्र सागर म्हणतो, या सगळ्याला जबाबदार सावनी पण आहे ना, म्हणजे बघा ना, आपल्या आईला कोणत्या मुलाला नशेमध्ये आपली आई कचरपट्टीच्या बाजूला पडलेली दिसलं दिसल्यावरती त्रास नाही होणार, या सगळ्याचा त्याच्यावरती खूप परिणाम झालाय. ही सावनी आहे ना, ही सावनीच या सगळ्याला कारणीभूत आहे असं म्हणत सागर आता चिडलेला असतो आणि सगळा राग सावनीवरती काढतो. त्यावरती मुक्ता म्हणते, काहीही असलं ना तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामधून त्याला सावरायलाच पाहिजे आणि जोपर्यंत तो सावरत नाही तोपर्यंत त्याची साथ द्यायला पाहिजे. तुम्ही त्याच्याशी बोलून घ्या. सागर म्हणतो, त्याच्याशी बोलण्यापेक्षा या सावनीला धडा शिकवायला पाहिजे, ही काही ना बाई त्याच्यासमोर बोलत असेल आणि त्याला या सगळ्याचा त्रास होत असेल. यावरती मुक्ता म्हणते, त्याला विश्वास बसला पाहिजे की तो या घरचा मुलगा आहे, या घरचा नातू आहे, या घरचा भाऊ आहे आणि हक्काचा वारस आहे. त्यामुळे त्याला हे जेव्हा पटेल ना तेव्हाच त्याला इन्सिक्युरिटी त्याच्या मनातली निघून जाईल आणि या सगळ्यामध्ये तो न व्यवस्थितपणे आप स्वतःचा आत्मविश्वास गमावणार नाही. सागर म्हणतो, यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न कराल याची मला खात्री आहे. पण मुक्ताला खात्री नसते की काय प्रयत्न करायचे, कसे प्रयत्न करायचे आणि सगळ्यातून आदित्यला कसं बाहेर काढायचं. इकडे तोपर्यंत मात्र आता सागर मुक्ताला सांगत असतो, तुमच्या मनातलं प्रेम तुम्ही मला सांगणार आहात की नाही? तुमच्या मनामध्ये पण तेच आहे ना जे माझ्या मनामध्ये आहे, तुम्ही प्रेम तुमचं व्यक्त का करत नाहीयेत? असं म्हणत आता किचनमध्ये सागर मुक्ताला आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यात तिथे सावनी येते. सावनीला हे काही पाहवत नाही. ज्या सागरला आपण सोडून गेलोय तो एका बाईसोबत आनंदात आहे हे तिला सहनच होत नसतं. मग चिडलेली सावनी आता इकडे आदित्यकडे येते आणि तोपर्यंत आदित्य धावत येऊन तिला सांगायला लागतो, मम्मा मी काल ना सागर पप्पांच्या खोलीत झोपायला गेलो होतो तर ना माझ्याकडून त्यांचा बेड ओला झाला. नकळतपणे आदित्यने बेड ओला केलेला असतो झोपेतच आणि त्यामुळे तो घाबरलेला असतो. त्यावरती सावनी म्हणते, तुला माहितीये का, ती मुक्ता हुशार आहे, ती सगळं शोधून काढेल की बेड कसा ओला झालाय ते आणि मग तुला घराबाहेर काढेल. आदित्य अजूनच घाबरतो. इकडे मुक्ता रूममध्ये ते पाहते तर काय, आधीने बेड ओला केलेला आहे. आता मुक्ताला समजतं की घाबरून तो बिचारा पोरगा हे सगळं करतोय, पण सावनी सावनी मात्र त्याच्या या या चुकीचं सुद्धा खापर आता त्याच्या माथी फोडून त्याला घाबरवत असते.